उमेदवार असतील त्यांनाच उमेदवारी ज्यांना करायची असतील त्यांनी आतापासून कामाला लागलं पाहिजे. कामाला लागणं म्हणजे काय? आपण आपल्या गावात सभासद नोंदणी किती केली, जोपर्यंत संघटना मजबूत होत नाही, कार्यकर्त्यांची फळी तयार होत नाही, तोपर्यंत आपल्याला इलेक्टिव्ह मेरिट लागणार नाही, आपण निवडून येऊ शकत नाही. याची सर्वांनी जर जबाबदारी घेतली, प्रत्येक गावात जाऊन आपली शाखा, आपला बूथ प्रमुख, आपला शिवदूत काय काम करतोय, त्याच्याकडनं काय काम करून घेतलं पाहिजे. सर्वात जास्तीत जास्त फक्त पुरुषांचे फॉर्म भरू नका सभासद नोंदणीचे, महिलांचे सुद्धा सभासद नोंदणीचे फॉर्म भरा. आज तुमचं मनापासून कौतुक करतो की आमच्या पाचोऱ्याच्या शिवसेनेपेक्षा भडगावची तालुक्याची शिवसेना आज त्यांनी जे उत्कृष्ट काम सभासद नोंदणीचं केलेलं आहे, मी जिल्हा प्रमुख म्हणून आपलं मनापासून आभार मानतो की आपण भडगाव तालुक्यात जे काम करतायत अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने, चांगल्या पद्धतीने नियोजन, आमचे उपजिल्हा प्रमुख असतील, आबा असतील, तालुका प्रमुख असतील आणि सर्व संघटनेचे पदाधिकारी चांगल्या पद्धतीने नियोजन करून आज आपल्याकडे जवळजवळ 7,000 फॉर्म भरून तयार झालेले आहेत. मी मनापासून आपले अभिनंदन करतो मित्र. तसंच येणाऱ्या काळात नगरपालिका जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये उमेदवार कोण असतील, आरक्षण काय निघेल याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही, परंतु जो उमेदवार उभा असेल तो आपल्या धनुष्यबाणाच्या निशाणीवर असेल. आपलं चिन्ह धनुष्यबाण आहे, निवडणूक चिन्ह आपलं धनुष्यबाण आहे आणि जो धनुष्यबाणावर उभा असेल जो उमेदवार तो शिवसेनेचाच आहे. आपलं भाग्य मित्र की आपल्याला असा नेता लाभला. आदरणीय किशोर आप्पा हे आपल्याला लाभलेले नेते आहेत, ज्यांच्यामुळे आज आप्पांचा जरी स्पर्श झाला, परीचा जसा स्पर्श झाल्यानंतर समोरच्याचं सोनं होतं, तसं आदरणीय आप्पा साहेबांचं आहे. ज्याच्या डोक्यावर हात ठेवला तो 100% यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. एवढं खंबीर नेतृत्व आज आपल्या ह्याच्यात आहे. आपण पाहत असाल, तुमची नगरपालिका असेल, मागच्या 10 वर्षाचा कार्यकाळ आठवा, पाचोऱ्याच्या नगरपालिकेचा कार्यकाळ आठवा, आपल्या मतदारसंघाचा कार्यकाळ आठवा, आपल्याला 100% बदल आज आपल्या मतदारसंघात दिसून येतोय. आणि त्या बदलाच्या बदल्यात तुम्ही आदरणीय आप्पा साहेबांना जास्तीत जास्त लीड देण्याचा 100% प्रयत्न केला, त्याच्याबद्दल सुद्धा तुमचं मनापासून आभार. कारण प्रत्येक वेळेस सांगितलं जात होतं भडगाव तालुक्यात आपण मायनस राहू, पण ह्या वेळेस तशी परिस्थिती निर्माण झाली नाही. चांगल्या पद्धतीने संघटनेचं नियोजन चांगलं होतं आणि येणाऱ्या काळात जी आपल्याकडे आता गणेश अण्णा आले, भरपूर लोकांचा प्रवेश आपल्याकडे होणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की येणाऱ्यांचं 100% स्वागत करा, तेही आपलेच आहेत, नवे जुने वाद करू नका. येणारा काळ हा निवडणुकांचा आहे, त्यामुळे सर्वांना बरोबर घेऊन चला.
आल्यानंतर आपल्याला वोमिटिंग होईल असं काही होणार नाही. 2, 4, 10 मतं जास्त वाढले म्हणून वोमिटिंग होईल असं काही होणार नाही. पण जेणेकरून आज जे विरोधक होते त्यांची परिस्थिती आपण पाहिलेली आहे. ज्यांनी त्यांच्यासाठी काम केलं मागच्या विधानसभेच्या काळात त्यांना सुद्धा त्यांनी वाऱ्यावर सोडलं आणि ते स्तब्ध एका ठिकाणी जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे सर्व लोकांचे जे जे मतदार असतील त्यांच्या खरंच भावना निराश झाल्या आणि त्यांनी आप्पासाहेबांचं नेतृत्व मान्य केलं. आज प्रत्येक तालुक्यात तुम्ही गावागावात जा, प्रत्येक ठिकाणी एकच लोक सांगतात की नाही, जे आप्पासाहेबांनी जो विकास केला हा भविष्यात कुठेही तुम्ही पहा, जळगाव जिल्ह्यात एकमेव असं मॉडेल तयार केलं आप्पासाहेबांनी महाराष्ट्रात. पूर्ण नाशिक डिव्हिजनमध्ये पाचोरा हे असं मॉडेल तयार झालेलं आहे विकासाचं. त्याचं 100% तुम्हाला सांगतो, भविष्यात येणाऱ्या काळात हे मॉडेल महाराष्ट्रावर फिरणार आहे. आणि बाहेरून आलेली व्यक्ती जर आपल्या शहरात आली तर इथे आल्यानंतर ज्यावेळेस त्याला बदल वाटतो एका वर्षात की काय बदल झाला, तर पाहिल्यानंतर तो म्हणतो की इथले आमदार कोण, त्यावेळेस गर्वाने आपला शिवसैनिक आपला मतदार सांगतो की होय, इथले आमदार आदरणीय काँग्रेस सम्राट आमदार किशोरआप्पा पाटील आहेत आणि त्यांनी हा बदल घडवलेला आहे. हा बदल आपल्याला पूर्ण ग्रामीण भागात, शहरी भागात पूर्ण ठिकाणी दिसतोय. म्हणून आपल्यावर येणाऱ्या काळात फार मोठी जबाबदारी आलेली आहे. आपल्या मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात 7 जिल्हा परिषद आणि 16 पंचायत समिती, पंचायत भडगाव आणि पाचोरा मिळून आहे. मी आपणास विनंती करतो, नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याच्यावर कुठल्याही परिस्थितीत एकही जागा मिस होणार नाही, एकही जागावर आपला पराजय होणार नाही. याच्यासाठी 100% प्रत्येकाने असा प्रयत्न केला पाहिजे की येणाऱ्या काळात आपले 100% सर्व उमेदवार हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी आपण सर्वांनी कंबर कसून कामाला लागायचंय. आपण कामाला लागा, आरक्षण जे निघायचं ते निघू द्या आणि जो उमेदवार असेल उमेदवार ठरवण्याचे अधिकार आदरणीय आपले नेते आदरणीय किशोर आप्पांना आहेत, त्यांना माहिती आहे की इलेक्ट्रॉनिक मिनिट कोणाला आहे आणि फक्त पैसा आणि हे पाहूनच उमेदवारी दिली जाईल असा गैरसमज करू नका. ज्यांच्या मतदारसंघात, ज्याच्या वार्डात, ज्या गटात त्याचा टच असला पाहिजे, लोकांपर्यंत त्यांनी पोहोचलं पाहिजे आणि मतदारांकडनं त्यांचे नाव आलं पाहिजे की होय, ही व्यक्ती आमच्या मतदारसंघात जर उभं केलं आप्पासाहेब तर ती निवडून येईल. असे जेव्हा वेळेस त्या मतदारसंघात ज्या वार्डात आप्पासाहेबांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपली उमेदवारी फिक्स राहणार नाही. त्यामुळे आपण अजून आपल्याकडे अजून वेळ आहे, 2-4 महिने आपल्याकडे वेळ असल्या कारणाने आत्तापासूनच आपण कामाला लागा आणि येणाऱ्या काळात सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भगवा कसा फडकेल याची आपण काळजी घ्या आणि आप्पासाहेबांचे हात बळकट करा, जेणेकरून आपल्याला नगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये जेही पद संख्या शेवटी पद आपल्याला जिल्हा अध्यक्ष करायचं, उपाध्यक्ष करायचं, सभापती करायचं असेल तर त्यावेळेस ती संख्या मोजली जाते की तुमचे जिल्हा परिषदचे सदस्य किती, पंचायत समितीचे सदस्य किती, याच्यावरच आपले पुढचे पद ठरतील. आणि नगरपालिकेत सुद्धा आपल्याला जर नगराध्यक्ष करायचा असेल तर तो बहुमताने झाला पाहिजे. याच्यासाठी आपण जास्तीत जास्त जोराने कामाला लागा. आपल्याकडे जरी 2-4 महिने वेळ असला तरी गाफील राहू नका आणि विरोधकांना कमजोर समजू नका. ते जरी आज झोपलेले असतील तरी शेवटी election हे election प्रमाणेच होत असतं. त्यामुळे आज जरी नेता आपल्या मागे खंबीरपणे उभा आहे, त्याच पद्धतीने आपण सुद्धा त्यांना 100% सहकार्य करावं लागणार आहे आणि ते कराल. ते करण्यासाठी आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य आणि बलदंड शक्ती देवो अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो.